नमस्कार, तुम्हा सर्वांचा आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी एक खास अपडेट आपण इथे घेऊन आलो आहोत, ते आहे सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर, या महिन्यात होणार जमा. तर याबद्दल सविस्तर माहिती बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची माहिती ही आपण इथे सविस्तरपणे बघूयात. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आली असून जूनच्या वेतन तसेच निवृत्ती वेतनासोबत देण्यात येणार आहे. याबाबतचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर पुढे बघा, सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर. तर याबाबत माहिती बघा इथे. कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्यासंदर्भात निवृत्तीवेतनाच्या तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अथवा पारिभाषिक अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम ही सन दोन हजार एकोणीस वीसपासून पुढील पाच वर्षात पाच समान हप्त्यांमध्ये जमा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वी राज्यात कोविड नाईन्टीन करोना या विषाणूच्या साथीमुळे उद्भवलेली परिस्थिती, त्यामुळे राज्याच्या महसुली जमेवर झालेला प्रतिकूल परिणाम विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार बावीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या चौथ्या हप्त्याचे प्रदान सन दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आले आहे. आता उर्वरित देय असलेल्या हप्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर पुढे बघा, या महिन्यात जमा होणार थकबाकीची रक्कम. त्यानुसार आता शासनाने असे आदेश दिले आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीचा पाचव्या हप्त्याची रक्कम शासन निर्णयात दिनांक वीस जून मध्ये नमूद केल्याप्रमाणे यथास्थिती भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करावी असे नमूद करण्यात आले आहे. राज्यातील राज्य शासकीय कर्मचारी, सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून महिन्याच्या वेतन निवृत्तीसोबत अदा करण्यात येणार आहे. तर ही झाली सातव्या वेतन आयोगाबाबत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी पाचव्या हप्त्याची रक्कम जून महिन्यामध्ये मिळण्याबाबत.
तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.